नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाचे कार्याध्यक्ष रणजित सावरकर, अखिल भारतीय संत समिती धर्मसमाजाचे महाराष्ट्र प्रदेशाचे महंत आचार्य पीठाधीश्वर डॉक्टर अनिकेत शास्त्री महाराज यांनी पुढाकार घेऊन ही प्रसाद शुद्धी चळवळ सुरू केलेली आहे. सध्या हिंदूंच्या मंदिराबाहेर मोठ्या संख्येने प्रसाद विक्रेत्यांची दुकानं असतात. त्यातील अनेक जण अन्यधर्मीय असतात. त्यांच्याकडून प्रसादाच्या निर्मितीमध्ये भेसळ केली जाते. अनेकदा त्यामध्ये गायीच्या चरबीने बनवलेल्या भेसळयुक्त तुपाचा वापर केला जातो. अशा घटना उघडकीस आल्या. त्यामुळे यासाठी आता समस्त हिंदुत्ववादी संघटना ओम प्रतिष्ठानच्या माध्यमातून एकवटल्या आहेत. ही भेसळ रोखण्यासाठी आणि हिंदूंच्या मंदिरातील प्रसादाचं पावित्र्य आणि सात्विकता टिकवून ठेवण्यासाठी ओम प्रमाणपत्र ही संकल्पना मांडण्यात आली आहे. त्यासाठी हिंदुत्ववादी संघटना नाशिकमध्ये संघटित झाल्यात. शुक्रवार 14 जूनपासून नाशिकमधील त्र्यंबकेश्वर मंदिरापासून या चळवळीला सुरुवात होणार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाचे कार्याध्यक्ष रणजित सावरकर, अखिल भारतीय संत समिती धर्मसमाजाचे महाराष्ट्र प्रदेशचे महंत आचार्य पीठाधीश्वर डॉक्टर अनिकेत शास्त्री महाराज यांनी पुढाकार घेऊन ही चळवळ ओम सर्टिफिकेशन नावाने सुरू केली आहे. या प्रसाद शुद्धी चळवळीची सुरुवात जरी नाशिकमधून होणार असली तरी ती राज्यभर राबवण्याचा मानस हिंदुत्ववादी संघटनांनी व्यक्त केला आहे. यासाठी नाशिकमध्ये दररोज बैठका होत आहे. नाशिकसारख्या पवित्र कुंभनगरीतून या चळवळीसाठी संत महंतांचे शुभाशीर्वाद देखील मिळत आहेत. तसेच यामध्ये ओम प्रमाणपत्रला पुरोहित संघ, आखाडा परिषद, पंचायती तपोनिधी, आनंद आखाडा, दशनाम नागा संन्यासी, सनातन वैदिक धर्मसभा, श्री पंचायती आखाडा, बडा उदासी निर्वाण, अखिल भारतीय संत समिती धर्मसमाज, पंचमुखी हनुमान आणि रामचंद्र मंदिर ट्रस्ट, श्री साई किरणधाम रामतीर्थ, हनुमान जन्मस्थान अंजनेरी, महाराष्ट्र मंदिर महासंघ, सकल हिंदू समाज मंदिर समिती नाशिक, स्वामी समर्थ केंद्र त्र्यंबकेश्वर या संघटनांनी ओम प्रमाणपत्राला पाठिंबा दिलाय.
जय श्रीराम. एका वाक्यात जर सांगायचं तर हलालला ओमचा झटका देण्याचा हा एक यशस्वी आमचा प्रयत्न आहे. आपण बघत आहोत की धर्मशास्त्रानुसार जी पूजा सांगितलेली आहे त्यामध्ये पंचोपचार पूजा असेल, षोडशोपचार पूजा असेल, राजोपचार पूजा असेल, पात्रा साधन असेल, त्याचप्रमाणे धर्मसिंधू, निर्णय सिंधू, पुराण, वेद, उपनिषद आदींमध्ये जी पूजा पद्धती सांगितलेली आहे, गुह्यसूत्र, स्मृतिग्रंथांमध्ये जे काही आपल्याला कर्म सांगितलेलं आहे त्यानुसार पूजा सामुग्री आणि नैवेद्य हा अतिशय शुद्ध असावा. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण वास घेतलेलं फुलसुद्धा आपल्याला आपले वरिष्ठ देवाला अर्पण करायला सांगत नाही, परंतु वेळोवेळी असं दिसत आहे की धर्मक्षेत्राला हा एक प्रकारचा श्रद्धा जिहाद म्हणून इथे अनेक विधर्मी पुढे येऊन आणि भेसळ धर्मशास्त्राच्या अनुसरून न करता विपरीत कसं करता येईल, हिंदूंची भावना कशी आपल्याला नष्ट करता येईल, देवाचं फळ विपरीत कसं मिळेल हिंदू धर्मियांना, यासाठी प्रयत्न सुरू होते. त्यामुळे स्वातंत्र्यवीर सावरकरचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रणजित सावरकरजी आणि त्याचबरोबर सर्व हिंदुत्ववादी संघटना, ज्यामध्ये पुरोहित संघ असेल, आखाडा परिषद असेल, अखिल भारतीय संत समिती असेल, श्री स्वामी समर्थ केंद्र असेल, आदी सर्व धर्माचार्यांनी हा निर्णय घेतला की प्रसाद शुद्धी हाच एकमेव पर्याय आहे आणि त्या प्रसाद शुद्धीसाठी हिंदू धर्मीय दुकानदारांना ओम सर्टिफाईड, ओम प्रमाणित आपण करणार आहोत की येणाऱ्या भाविकांना समजलं पाहिजे की आपण पूजा साहित्य नैवेद्य कुठून घेणार आहोत आणि कुठून घेतला पाहिजे.
पण हे प्रतिष्ठान कोणाचं आहे आणि जे तुम्ही प्रमाणपत्र देत आहे कोण?
याबद्दल सर माहिती देतील.
नाही, तुम्हीच बोला.
नाही, आता बोला एक मिनिट.
हे ओम प्रतिष्ठान जे आहे हे श्रीमान रणजित सावरकरजी सर्व धर्माचार्य यांच्या माध्यमातून, हिंदुत्ववादी संघटना यांच्या माध्यमातून ही सुरू झालेली चळवळ आहे आणि सर्व दुकानदारांचं व्हेरिफिकेशन करून ते शुद्ध अशुद्धतेचे पात्र आहेत की नाही याचं सर्व स्थानिक लोकांना बरोबर घेऊन आणि हा आम्ही ओम सर्टिफाईड त्यांना आपण प्रमाणित करणार आहोत.
हे राज्यभर आपण करणार आहोत.
राज्यभर नव्हे, पूर्ण देशभर हा करणार आहोत.
बरं, आपण ह्याला काही प्रशासनाची परवानगी घेतलेली आहे का आणि जे आपण चेकिंग करणार आहे प्रसादाचं?
कोणत्याही संस्थेचं कार्य असतं, ती संस्था म्हणजेच ही प्रशासनाने दिलेली मान्यता असती आणि आपण जे कार्य आहोत हा आमच्या हिंदूंचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रशासनानंतर आहे. सर्वप्रथम आमच्या भावना कोणी दुखावता कामा नये, हिंदू धर्मियांच्या भावनांशी कोणी खेळता कामा नये, यासाठी हा एक मोठा प्रयत्न आहे.
आणि जे
पण कुठेतरी आता या माध्यमातून फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंट तुमचा विश्वास नाही का?
फूड अँड ड्रग्ज डिपार्टमेंट जे आहे ते शुद्धतेचं म्हणजे त्या घटकाचं प्रमाणित करतात, पण ते देवी देवतांना चालणार आहे की नाही याचं प्रमाणित करत नाही.
आणि हे ओम प्रसादाच्या पुढचा उद्देश काय आहे?
आपण काय निकष लावणार आहे नेमकं?
ते बाकी सर सांगतील.
कोण जाती धर्मांमध्ये कोणामध्ये तेढ होईल? कोणामध्ये तेढ होईल? स्पष्ट बोला ना.
नाही,
मला स्पष्ट विचारा, कुठल्या धर्मामध्ये तेढ होईल?
आपण जे म्हणत आहात की मुस्लिम धर्मियांकडे त्यांची श्रद्धा वेगळी, आमची श्रद्धा वेगळी. इथे अनेक दुकानदार आहेत जे मुस्लिम धर्मीय आहे, परंतु ते देवाचं साहित्य विकत आहेत.
तुम्ही मला एक हिंदू दुकानदार दाखवा जो मुस्लिम मशिदीच्या बाहेर माल विकतोय. ते घेतच नाही. आमचा अधिकार आहे, आम्ही बोलतो त्यांच्या श्रद्धेत, आम्ही त्यांच्या श्रद्धेत अजिबात जात नाही. तुम्ही तुमची श्रद्धा पाळा, तुमची श्रद्धा तुम्हाला लखलाभ. आमच्या श्रद्धेत तुम्ही हस्तक्षेप करू नका, आमची श्रद्धा दूषित करू नका. आणि हा आमचा अधिकार आहे. आम्ही मेल्यानंतर स्वर्गात जावं किंवा काय आम्हाला चांगली गती मिळावी यासाठी प्रत्येक हिंदू जर काही क्रिया करत असेल, हा आमच्या श्रद्धेचा भाग आहे. जर कोणी अंधश्रद्धा असतील तर त्यांनी येऊ नये इथे.
तर पण
हा श्रद्धावानांचाच प्रश्न आहे, इतरांनी येऊ
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.